हॅलो फ्रेंड्स, पितृपक्षाची आता सुरुवात झालेली आहे. तर नैवेद्याचे वेगवेगळे प्रकार आपण नेहमीच करत असतो. तर पितृपक्षातील नैवेद्याची संपूर्ण थाळी कशी करायची ते आजच्या भागात आपण बघणार आहोत. मी आहे ज्योत्स्ना, Prakam creations and recipesच्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. संपूर्ण जेवण कसं बनवायचं ते आजच्या भागात मी दाखवणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. संपूर्ण नैवेद्याचं ताट इथे तयार आहे. मस्तपैकी दही भात, वरण भात, वडे, कढी, खीर, 4 प्रकारच्या भाज्या, पुरी, आळूच्या वड्या, घारगे असं सगळं जेवण इथे व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. तर हा संपूर्ण जेवण कसं बनवायचं ते आजच्या भागात आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूया खिरीपासून. तर इथे खिरीसाठी मी बारीक तांदूळ घेतलेले आहेत, त्यानंतर ड्रायफ्रूटचे काप करून घेतलेले आहेत आणि ओल्या खोबऱ्याचे सुद्धा थोडेसे काप करून घेतलेले आहेत. तर इथे एका कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. एक चमचाभर तूप घातलं आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे काप जे करून घेतले होते ते व्यवस्थित आपल्याला थोडेसे बारीक गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आहेत. ते एका बाजूला केलेत. त्यानंतर ओल्या खोबऱ्याचे कापसुद्धा त्यात घातलेले आहेत. ते सुद्धा थोडेसे आपल्याला परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते खाताना खूप सुंदर चव येते. ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. अर्धा चमचा तूप घातलं आहे. त्याच्यामध्ये छान तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी बारीक गॅसवरती तांदूळ भाजून थंड करून घेतलेले आहेत. हे थंड झालेले तांदूळ आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटून ह्याची पावडर करून घेतली आहे. त्यामुळे खीर खूपच सुंदर होते. अशा प्रकारे खीर तुम्ही नक्की करून बघा फ्रेंड्स. आता अर्धा चमचा तूप अजून घातलं आहे कढईमध्ये. त्यानंतर तांदूळ जे वाटून घेतले होते ते घालायचे आहेत. त्यात 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून वाफवून घेतलं होतं. त्यात आता आपण अर्धा लिटर दूध घालणार आहोत. अतिशय सुंदर अशी तांदळाची खीर इथे आपण करत आहोत. थोडासा घट्टपणा आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत साखर. तर इथे 300 ग्रॅम मी साखर घातलेली आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट जे आपण व्यवस्थित फ्राय करून घेतले होते ते ह्याच्यामध्ये घातलेत. एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. साखरेचा पाक झाला की खीर थोडीशी पातळ होते. थंड झाल्यानंतर ती खीर मस्त घट्ट तयार होते. त्यात वेलची जायफळची पूड घालून व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. आता आपण करूया कढी. कढी करण्यासाठी ते बाऊल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मोठं बाऊल भरून आपण दही घेतलेलं आहे. दही व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. त्यानंतर 3 चमचे यामध्ये बेसन घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण असं रवीच्या साहाय्याने घोटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेलामध्ये घालणार आहोत राई, जिरे, त्यानंतर मिरची. कढी म्हटल्यानंतर कढीपत्ता तर हवाच, म्हणून कढीपत्त्याची छान फोडणी द्यायची आपल्याला. त्यानंतर आपण यात घालणार आहोत हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित बारीक गॅसवरती छान मसाला आपण फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर हे जे दही घेतलेलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि आपल्या आवडीनुसार आपण ह्याच्यामध्ये किती पातळ हवी आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. तर इथे 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे.
चवीनुसार आपल्याला यात साखर घालायची आहे. तर 1 चमचाभर याच्यात साखर घातली आहे. व्यवस्थित ढवळायचं आहे आणि एक उकळी काढायची आहे. तशा प्रकारे आपली कढी पण तयार आहे. आता आपण करूयात भेंडीची भाजी. त्यासाठी इथे कढई ठेवलेली आहे. कढई छान तापल्यानंतर तेल टाकलेलं आहे 1 चमचाभर, त्यामध्ये राई जिरे घालायचे, त्यानंतर कढीपत्ता, मिरची चवीनुसार, मीठसुद्धा चवीनुसार घालायचं आहे, अर्धा चमचा हळद आणि धने जिरे पावडर थोडीशी घातली आहे. त्यानंतर ही भेंडीची भाजी जी चिरून ठेवली होती ती त्याच्यामध्ये आपण मिक्स करायची आहे. व्यवस्थित हलवायचं आहे आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण करूया गवारची भाजी. गवारीची भाजी करण्यासाठी इथे एक पॅनमध्ये तेल तापवून घेतलं आहे, त्यात थोडेसे जिरे टाकलेत, त्यात टाकला आहे कढीपत्ता, त्यानंतर अर्धा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे, हळद चवीनुसार घालायची आहे, पाव चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा धणे जिरे पूड घातली आहे. त्यानंतर व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि यामध्ये गवार घालायची आहे. तर ही गरम पाण्यातून मी गवार काढून घेतली होती, म्हणजे पटकन भाजी शिजते. तर वाफवून आपल्याला 5 मिनिटात ही भाजी आता तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता छान वाफ आलेली आहे. त्यानंतर आपण ह्याच्यावरती ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकून झाकून भाजी बाजूला ठेवायची. तोपर्यंत आता आपण करून घेणार आहोत कारल्याची भाजी. तर कारल्याच्या भाजीसाठी इथे मी कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. 1 चमचाभर मोठा तेल घातलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे घातलेत, कढीपत्ता, मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ, हळद, 1 चमचा धणे जिरे पावडर घालून मिक्स करायचं आहे. आणि त्यात आपण घालणार आहोत पातळ जे काप केलेले आहेत कारल्याचे ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे आहेत आणि बारीक गॅस करून झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. तर कारल्याची भाजी वाफते आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे 6 मिनटं झालेली आहे. त्यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालणार आहोत कारले शिजल्यानंतर आणि चवीनुसार ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. आपल्याला कितपत गोड आवडतं आहे त्याप्रमाणे गूळ घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर कारल्याची भाजीसुद्धा तयार आहे. फ्रेंड्स, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण करणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. लाल भोपळ्याची भाजी करण्यासाठी इथे पॅनमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला राई टाकायची आहे, जिरे टाकायचे आहेत, त्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा मिरचीची पेस्ट, चवीनुसार मीठ घालायचे. व्यवस्थित आपण मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर पाव चमचाच्यात हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धणेजिरे पावडर घातली आहे. त्यानंतर जे भोपळा बारीक छान चिरून ठेवला होता तो मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये आणि झाकण लावून 5 ते 6 मिनटं भोपळ्याची भाजी वाफत ठेवायची आहे. अतिशय सुंदर चवदार अशी भोपळ्याची भाजी तयार होते.
फ्रेंड्स, असेच वेगवेगळे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर आता छान भोपळ्याला वाफ आलेली आहे. भोपळ्याची भाजी वाफल्यानंतर आपण वरून थोडासा चवीनुसार गूळ घालणार आहोत. त्यानंतर ओलं खोबरं थोडंसं आपल्याला वरून घालायचं आहे आणि कोथिंबीरने गार्निश करायचं आहे. इथे कुकरमध्ये मी वरण भात लावला आहे गरम गरम. त्यानंतर आता मी घेणार आहे तळण काढायला. तर इथे कढईमध्ये आपण आता पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. छान गरमागरम वरण भात तयार होतोय तोपर्यंत इथे सगळं तळण आपलं छान आपण तळून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या झालेल्या आहेत. इथे आळूची वडी आहे. आळूच्या वडीची संपूर्ण रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. फ्रेंड्स, तुम्ही ती नक्की बघा. खूप सुंदर आळूच्या वड्या चौकोनी शेपमध्ये कशा करायच्या ते मी दाखवलेलं आहे. तर इथे आहेत हे लाल भोपळ्याचे घारगे. तर लाल भोपळ्याच्या घारग्याचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे. लाल भोपळ्याचे अतिशय सुंदर घारगे तयार होतात, त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघू शकता. तर इथे आपले घारगेसुद्धा छान तळून झालेले आहेत. अशा प्रकारे मस्त घारगे तयार झालेले आहेत. बघू शकता गोल्डन ब्राऊन रंगाचे खुसखुशीत असे भोपळ्याचे घारगे तयार आहेत. त्यानंतर आपण पापड तळून घेतलेत. छान पापड तळून झाल्यानंतर आपल्याला उडीद डाळीचे गरमागरम वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथे उडीद डाळ रात्रीच भिजत घातली होती. त्यानंतर त्यामध्ये सगळ्या प्रकारे मिरची, जिरे, कोथिंबीर अशा प्रकारे आपल्या आवडीनुसार मसाला टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड आहे. तर तुम्ही उडीद डाळीच्या वड्याची संपूर्ण रेसिपी चॅनलवर नक्की बघू शकता. तर आपले गरमागरम वडे तयार आहेत. अशा प्रकारे आपला सगळा संपूर्ण नैवेद्याचा स्वयंपाक तयार आहे. फ्रेंड्स, आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.